दिनांक पंधरा पाच दोन हजार चोवीसला पोलीस स्टेशन डाबकी रोडला साजिद खान पठाण यांनी जो बाळासाहेबांबद्दल अपशब्द वापरून दोन्ही समाजांमध्ये एक सामाजिक तेढ निर्माण करून वाईट उद्देशाने जो त्यांनी शब्दांचा वापर केला, त्या निमित्ताने पोलीस स्टेशन डाबकी रोडला विविध सेक्शन खाली एकशे त्रेपन्न ए, एकशे वीस बी, दोनशे पंच्याण्णव, पाचशे चार नंतर गुन्हा दाखल झाला आणि त्यानंतर साजिद खान पठाण यांनी आज जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये अंतरिम जामीन मिळण्याकरता, अटकपूर्व जामीन मिळण्याकरता जो अर्ज दाखल केला, त्यावर आज आम्ही आक्षेप घेऊन विद्यमान न्यायालयाने दोन्ही पक्षांचे म्हणणे ऐकून साजिद खान पठाण यांना अंतरिम जामीन जो आहे हा नामंजूर केला आणि जो पोलीस स्टेशन डाबकी रोड व एस पी यांच्याकडून जे साजिद खान पठाण यांच्या विरुद्ध असलेले गुन्ह्यांचा तपशील मागितला आणि वीस तारखेला या जमानतचा अर्ज जो आहे तो त्या हेअरिंगसाठी ठेवण्यात आलेला आहे. आणि त्यासाठी आम्ही सुद्धा जे काही आमच्याकडे जे साजिद खान पठाण विरुद्धचे जे कागदपत्र आहेत ते लावून जास्तीत जास्त त्याचा अपोज करण्याचा प्रयत्न करत आहे आणि यानंतर वीस पाच दोन हजार चोवीस अशी तारीख ठरण्यात आली.
महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन बातम्यासाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.